MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. तरुण पिढीने समाज माध्यमांचा वापर काळजीपूर्वक करा, असे प्रतिपादन सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शिद यांनी केलं. शिरवळ येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्रीपतराव कदम महाविद्यालयामध्ये प्राचार्य डॉक्टर बाळ कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्या अग्रणी महाविद्यालय योजनेअंतर्गत राज्यशास्त्र विभाग, राष्ट्रीय सेवा योजना, राष्ट्रीय छात्र सेना आणि कनिष्ठा आयोजित आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिनानिमित्त मानवी हक्क संवर्धनात युवकांची जबाबदारी या विषयावर विशेष व्याख्यान कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. यावेळी प्राध्यापक डॉक्टर सुभाष आहेर, प्राध्यापक के. एस. गांगोडे, डॉक्टर समाधान शिंदे, प्राध्यापक दत्तात्रय मांजरे, प्राध्यापक परशुराम माने, प्राध्यापक नयना ओंबाळे, मंगेश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना शीद म्हणाले, सायबर गुन्हेगारीतून आर्थिक फसवणूक, समाज हिताला बाधा निर्माण करण्याचे प्रकार वाढत आहेत. यातून मानवी हक्कांचे उल्लंघन होते. याचा प्रतिबंध करण्यासाठी तरुण पिढीने समाज माध्यमे काळजीपूर्वक वापरावीत. यावेळी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना डॉक्टर आहेर यांनी माणसाने माणसाशी माणसासम वागणे हेच मानवी हक्कांचे संवर्धन आहे, असे प्रतिपादन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक DS Manjare यांनी केले, तर आभार प्राध्यापक के. एस. गांगोडे यांनी मानले. कार्यक्रमात सुशीलाताई शंकरराव गाढवे महाविद्यालय खंडाळा येथील कुमारी गौरी पवार, अक्षय देशमाने हे उपस्थित होते. तसंच महाविद्यालयातील प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी प्राध्यापक दत्तात्रय मांजरे, दहिवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.